सगळ्यांना. तर आज आहे कोणवार आहे आज? पंधरा एप्रिल आहे आज आणि वार काही आठवत नाही आहे मला वाटते आज मंगळवार आहे. आणि सकाळचा दुसऱ्यांदाचा चहा ठेवून झालेला आहे स्वयंपाकाच्या आधीचा. आणि इथं कणिक मळून घेतली आहे, पोळ्या आज थोड्या जास्त करायच्या आहेत. आणि भाजीला बघूया फ्रीज उघडून काय काय आहे. फ्रीज हा असा आहे माझा सॅमसंगमध्ये, इथं त्याला लावलेलं आहे बघा सरस्वतीचं चिन्ह आणि असा ॲटोमॅटिक आहे. आणि इथं अक्षय पात्र अन्नपूर्णे सदापूर्णे, छान असा मंत्र. तर हा फ्रीजर आहे ज्यामध्ये आता परीनं उगाचच बाटली ठेवली आहे, त्यात फक्त बटर आहे बाकी काही नाही. थांबा आपण ही बाटली इकडे ठेवूया. आणि अशा पद्धतीनं फ्रीज आहे. अरे अरे चहा गेला तोपर्यंत चहा गेला बघा, असं असतं काम. आणि हे दोन्ही एकदम म्हटलं की चहा गेला. आता हे पुसायला आपल्यालाच ताप होतो, इकडे ठेवूया. जरा म्हटलं फ्रीज दाखवावा तोपर्यंत इकडे उतू गेलं. तुमचं होतं का असं लायटर सोबत काही कळतच नाही का होतं ते. थांबवते जरा. ठेवला, पातेल्याची पण वाट लागली, गॅसची पण वाट लागली. तर आपण चहा करेपर्यंत फ्रीज दाखवते तुम्हाला. तर सगळ्यात वरच्या कप्पात ड्रायफ्रूट्स, ड्राय खोबरं आणि डिंकाचे लाडू आहेत. त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये दुधाचं पातेलं, भाज्यांचे स्टोअर बॉक्स म्हणजे हे असे, ज्यामध्ये बघा ह्याच्यात कढीपत्ता आहे. हे काल सगळं आईनं आणि ओवीनं आवरलंय. यामध्ये आईनं बघा मिरच्याची देठं काढून आलं वगैरे व्यवस्थित ठेवलेलं आहे. यात काळे मनुके आहेत, हे ड्रायफ्रुट्समध्ये जाऊ दे. यात काय मला पण माहीत नाही मुलांनी काय ठेवलंय. आणि खाली दूध एक्स्ट्रा, भाजीचा ट्रे आत्ता मोकळा आहे, आज आता भाज्या आणायच्या आहेत. आणि आजला काय आहे तर शेवगा, हा पण आईनं किती छान ठेवलाय बघा. हे बघा निवडून व्यवस्थित छानपैकी ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीनं फ्रीज, इकडं प्रत्येकाचेच मसाले वगैरे असतात ते सगळं आहे. आणि आवरलं की आपल्यालाच बघावंसं वाटतं. दुसरं म्हणजे आईनं काल रॅकसुद्धा मी थोडंफार लावलेलं होतं पण आईनं खूप छान लावून गेली. हे माझे सगळे मसाले आणि ही भांडी, एक दोन भांड्यावर सुद्धा नाही, एक सुद्धा भांडं नव्हतं इथं आले तर. आता पुन्हा एकदा ठेवायला जागा नाही अशी परिस्थिती आहे. तर असं काल सगळं आईनं छान मांडलं. खूप छोटं आपलं किचन आहे. मी करणार आहे शेवग्याची आमटी, काकडीची कोशिंबीर लिंबू घालून.
आणि पोळ्या आणि भात एवढा स्वयंपाकच करणार आहे. हे काळे घेवडे शिल्लक आहेत, पण आता हे वाळलेत, बघूया याचं काय करायचं ते. चला मग आता चहा घेऊया. ते अशा एक शिट्टी घेऊन कुकरला मीठ घालून या शेंगा शिजवून घेते आणि मग आमटीमध्ये परत उकळी आणते. छान होते अशी आमटी. कुणी कुणी पातेल्यात उकळतं, मी एक शिट्टी घेते. काकडी खिसून घेतली आहे. खरं काकडी कोचून घ्यायची असती, पण आज मी खिसून घेतलेली आहे. इकडं तूप फोडणीला ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे. उन्हाळ्याच्या दिवसात रोज कोशिंबीर खायची. आणि कॅमेरा हलतोय कारण मीच एका हातानं धरलेला आहे. थोडा हिंग, हळद आणि दोन मिरच्या. जी फोडणी आहे ही फोडणी आहे ती ह्याच्यामध्ये अशी टाकून घ्यायची. आता ह्याच्यात काकडी आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता राहिला बघा घालायचा फोडणीतच, थोडीशी साखर, शेंगदाण्याचं कूट, मीठ, मिरची आणि कढीपत्त्याची फोडणी आणि हिंग. आणि हे न हलवता असंच फ्रीजमध्ये ठेवायचं आणि जेवणाच्या वेळेस हलवायचं, नाही तर त्याला पाणी सुटतं. अशी खमंग काकडी तयार आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सकाळपासून अगदी छोटा मोठा ब्लॉग शेअर केला. खरं तर बराच करायचा होता, म्हणजे आज घरातली जरा साफसफाई केली, भरपूर सगळं आवरून घेतलं, पण प्रत्येक ठिकाणी ट्रायपॉड लावणं आज तरी मला शक्य झालं नाही. पण लवकर लवकर हेच प्रयत्न राहणार आहेत की फुल डे रुटीन, सकाळचं रुटीन, संध्याकाळचं रुटीन, दुपारचं रुटीन असे ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करायचे. तर आज फक्त काही नाही, काकडीची कोशिंबीर केली. त्याला आमच्याकडं खमंग काकडी असं म्हणतात आणि ती काकडी खिसली जात नाही, सालं काढून अशी विळीवर कोचली जाते. पण मी शॉर्टकट मारला, खिसली होती कारण केला आज, म्हणजे कधीतरी अशी करते कधीतरी तशी करते, असं काही नाही. आणि खमंग काकडी दही घालून सुद्धा छान लागते आणि लिंबू पिळून तर उत्तमच लागते. फक्त मीठ घातल्यावर हलवायची नाही, नाहीतर खूप पाणी सुटतं. तशीच फ्रीजमध्ये ठेवायची आणि खायची. शेवगाची आमटी केली, आमसूल वगैरे घालून खूप सुंदर आमटी केली, भात पोळ्या असं जेवण केलं. आणि उन्हाळ्यात कोशिंबीर असली की सुकी भाजी नसेल तरी चालते, नाहीतर मग एखादी पालेभाजी, असं सध्याचं रुटीन आहे. आणि बीटाचं ज्यूस प्यायला सांगितलंय, पण मला जास्त आवडत नाही म्हणून मी बीट चिरूनच खाते आणि मुलांनाही देते, मुलं पण आवडीनं खात आहेत बीट. आणि जरा बेला आज आजारी पडली आहे थोडीशी, काय झालंय तिला काही कळेना, बहुतेक उन्हाळ्यामुळे थोडा त्रास होतोय तिला वॉमिटिंगचा याचा. तर ती आजारी असली की खूप नाराज असती, नाही तर दिवसभर खेळत असते. त्यामुळे बेलाकडे बघून आज थोडंसं वाईट वाटतंय. आणि बेडशीट वगैरे बदलून घेतलं, कारण दवाखान्यात असल्यापासून बेडशीट तेच होतं. आठ दिवस झाले. आणि काय आहे, इथं या घराला दाखवते तुम्हाला असं थोडं फिरवून. हे बघा, पडदा नाहीये इथं, दिसत असेल तुम्हाला, पडदा नाहीये, तर त्याला पाईपच नाहीये. आता तिथं आम्ही असं बेडशीट लावलंय, कारण ऊन खूप येतं आणि ते बेडशीट काढून आता तिथं पाईप लावून एक पडदा लावून घ्यायचा आहे. बाहेर तर फुल ओपन डोअर आहे गॅलरीला, तिथं पण एक पडदा लावून घ्यायचा आहे, कारण उन्हाचा आणि रात्री उजेडाचा खूप त्रास होतो. सकाळी सहा नाही वाजले तर संपूर्ण अंगावरून येतं. आपल्याला कधी असं वाटलं ना रविवारी जास्त वेळ झोपावं, तरी आपण या घरात झोपू शकणार नाही, इतका मस्त उजेड येतो. पण कसं आहे, कधी कधी तो उजेड दुपारचा वगैरे नकोसा वाटतो आणि पडदे हे हवेतच, कारण बरं वाटतं घरामध्ये. मग आज ते काम एक करून घेणार आहे. किचनमध्ये खूप लाईट कमी आहे, खूप म्हणजे खूप लाईट कमी आहे, तर आज एक तिथं मोठी लाईट बसवून घेणार आहे. अशा चार पाच कामं करायची आहेत. आणि आज माझ्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी असं नाही, पण आज खूप खास दिवस आहे, कारण आज माझ्या जिजाजींचा, माझ्या भाऊजींचा, म्हणजे ताईच्या मिस्टरांचा, अनिकेतच्या बाबांचा, आखीच्या काकांचा, ओवीच्या काकांचा आज वाढदिवस आहे. आणि ते आमच्यासाठी सगळ्या घरामधले एक कर्ते म्हणतो ना आपण, कर्ते, की प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे, न बोलता, ते कधी जास्त बोलत नाहीत. आजपर्यंत ते माझ्याशी कधीही मनमोकळेपणानं बोललेले नाहीत, पण प्रत्येक कर्तव्याला ते उभे राहिलेले आहेत. ते असू दे, ताई असू दे. मला आठवतं की माझा आखी पोटात असल्या असतानापासून, म्हणजे मला तिसरा महिना चालू असल्यापासून ते सातव्या महिन्यापर्यंत मी त्यांच्यात होते. तेव्हा त्यांची पण परिस्थिती थोडीशी बिकट होती, तरीही खूप भारीतली इंजेक्शनचा कोर्स, माझं खाणं पिणं, माझी औषधं, मला फळं, सगळं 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 त्यांनी दिलं. आणि त्यांचा आखीमध्ये इतका जीव आहे की आंबे अखिलेशला दिल्याशिवाय ते कधीही घरामध्ये आंबे खात नाहीत, इतका त्यांचा आखीवर जीव आहे. आता आज मी तिकडे जाऊ शकेन का नाही माहीत नाही, कारण मला एक आठ दिवस प्रवास टाळायचा आहे. पण अखिलेशला सांगितले, ओवी आणि अखिलेशला, की संध्याकाळी तुम्ही केक घेऊन त्यांच्याकडे जावा. बघू आता कसं काय होतंय. त्यांचं जर काही वेगळं नियोजन असेल स्वतःचं वैयक्तिक, तर मग नाही जाणार, नाहीतर मग अखिलेश ओवी जाईल. आणि खरंच म्हणजे अशी मी बोलत नाही त्यांच्याशी जास्त किंवा ते माझ्याशी, आमचं नातं खूप वेगळं आहे. असं जिजासालीसारखं चेष्टा मस्करी उडवणं किंवा असं कुठलंच नातं आमच्यात नाही आहे. अगदी भाऊ बहिणींसारखं आणि खूप कमी बोलण्याचं, गरजेपुरतीच ते मला हाक मारतात आणि मीही त्यांच्याशी बोलते. पण प्रत्येक वेळेला त्यांनी मला मदतीचा हात दिलेला आहे. आणि खूप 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 अशा वेळा आहेत की ज्या आपण सगळ्या सोशल मीडियावर सांगू नाही शकत, कारण त्याचे ऋण बोलून फिटत नाहीत किंवा त्यांना एखादी आपण वस्तू दिली आहे म्हणून ते ऋण कधी फिटत नाहीत, तर ते कायमस्वरूपी राहतात आणि आपल्या मनातून ते कधी जात नाहीत. आणि खास करून आपण गरोदर असताना जर आपल्याला एखाद्याने सांभाळलेले असेल काही कारणांमुळे की मला जेवण खाण माझं औषधं हे सगळं त्यांनी बघितलेलं आहे. मग त्यामुळं अगदी त्या तो लहान होता की नाही, दोन तीन महिन्याचा हो होता, तीन चार महिन्याचा, तेव्हा सुद्धा तो एकटा तिकडं असायचा आणि मी इकडे जॉबवर असायचे. आई ती ते मिळून त्याला सांभाळायचे. कधी त्यांनी म्हणजे अनिकेत आणि त्याच्यात असं अंतर असं मानलंच नाही. कायम दोन्ही मुलं त्यांचीच. आणि ओवीवर पण तेवढाच जीव लावतात. असं नाही की ओवीला तर ते ओरिओ म्हणतात. आणि काय खायला आणायचंय पहिला प्रश्न असतो. ओवी काय आणायचंय, ओवी काय पाहिजे. मुलांशी ते भरपूर बोलतात, पण ते मितभाषी आहेत, थोडक्यात कमी बोलतात, पण वेळेला उपयोगी पडणं हेच खरं माणसाचं आहे. उगाचच जास्त बकबक करणं वगैरे त्यांना जमत नाही, पण बोलण्यापेक्षा करणं महत्त्वाचं आहे. आणि ते त्या दोघांनीही म्हणजे ताईनं आणि त्यांनी दोघांनीही माझ्यासाठी कायम केलेलं आहे. आणि कसं असतं, मी हे सगळं रोज नाही बोलून दाखवत, पण माझ्या मनामध्ये हे कायम म्हणजे मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या हृदयात त्यांच्याविषयीची ऋणभावना कधीही कमी होणार नाही. आणि तेवढाच माझा अखिलेश आणि अनिकेत ही दोघंही मला अगदी सारखी आहेत. माझ्या आपण हाताच्या पाच बोटामध्ये जसं अंतर मानू शकत नाही किंवा माझा हा हात लाडका आहे, हा हात नसला तरी चालेल असं आपण म्हणू शकत नाही, तशीच ही तिन्ही मुलं आमच्यासाठी आहेत, ओवी, अखिलेश आणि अनिकेत, ताईसाठी आणि माझ्यासाठी. म्हणजे आमचं खूप छोटं कुटुंब आहे आता इकडचं, पण ते इतकं एकोप्याचं आहे की कुणावर कुठलीही वेळ येऊ देत, कुणाला कधी कुणी आम्ही एकटं पाडत नाही, असं इकडचं आमचं कुटुंब आहे. अशा आज खास व्यक्तीचा खूप छान बर्थ वाढदिवस आहे आणि त्यांना स्वामीमय शुभेच्छा वाढदिवसाच्या. माझंही आयुष्य त्यांना लागो वाढदिवसाच्या उदंड उदंड त्यांना चांगलं आरोग्य, आयुष्य आणि त्यांच्या आता ज्या काही इच्छा असतील त्या देवाने पूर्ण केलेल्याच आहेत. आणि अजून जरी त्यांच्या काही इच्छा असतील तर त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि जिजाजी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तुम्ही माझ्यासाठी आयुष्यातले खूप जवळचे आणि खास व्यक्ती आहात आणि खूप जवळचे आहात. सख्खा भाऊ असता तरी त्यांना कदाचित पाठ फिरवली असती, पण तुम्ही कधी नाही फिरवली. खरंच वेळेला जे करतं त्याचा कधीही ऋण फिटत नाही, कशानेच फिटत नाही, हे मात्र नक्की आहे. आणि हे मी क्षणाक्षणाला अनुभवलंय. अशा एखाद दिवशी निवांत असताना मी सांगेन की अशा कित्येक वेळा आला आहेत जेव्हा फक्त आणि फक्त मला म्हणजे ताईच्या घरी जाणं एवढा एकच पर्याय होता. आणि त्या प्रत्येक वेळेला त्यांनी म्हणू शकत होते की तुझी बहीण आहे, तुझं तू बघ, पण त्यांनी हा शब्द कधीही तोंडातून काढला नाही. त्यांनी कायम तिला सपोर्ट केला, मला सपोर्ट केला. आणि अशा व्यक्तीला माझे मी कोण त्यांना आशीर्वाद देणार? महाराजांचे भरभरून आशीर्वाद त्यांना लागू दे. त्यांचा गोंदवलेकर महाराजांवर त्यांची भक्ती आहे. गोंदवलेकर महाराजांनी त्यांना भरभरून आयुष्य आरोग्य देऊ दे ही स्वामींचरणी आणि गोंदवलेकर महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. ब्लॉग करण्याचा प्रयत्न राहील, तुम्हाला आवडत असतील तर नक्की बघा. आणि कालचा पण ब्लॉग तुम्ही कुणीच बघितला नाही, मला खूप वाईट वाटलं की दोन हजार सुद्धा लोकांनी बघितला नाही. मी मी तुम्हाला आवडतात म्हणून ब्लॉग करते, तुम्ही जर नाही त्याला प्रेम दिलं तर मला वाईट वाटेल मग. त्यामुळे ब्लॉगला प्रेम द्या, मी तुमचा सपोर्टची वाट बघते. आणि तुम्हाला माहिती आहे या चॅनेलला आपल्याला एक लाख सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण करायचे आहेत. थोडा टप्पा राहिला आहे आता, भले त्याला वर्ष जाऊ दे, पण एक सिल्वर बटन माझ्याकडे आले की मी जिंकले, बास, मला बाकी काही नको. आणि चला, अजून एक व्यक्तीचा खास वाढदिवस जवळ आलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही सगळ्यांनी ओळखलं असेल कोण ते, ओळखलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओखाली सगळ्यांना भरपूर सगळ्यांनी माझ्या जिजाजींना ज्यांना ज्यांना जमेल हॅपी बर्थडे नक्की म्हणा. तर चला निरोप घेते. श्री स्वामी समर्थ.